19 मराठा लाईट इन्फंट्री बटालियनचे सुभेदार सुनील राघोबा सावंत यांचं पार्थिव गोव्यातील मोपा विमानतळावर दाखल झालंय. हे पार्थिव रेड दरम्यान पंजाब इथं सुनील सावंत हे शहीद झाले होते. त्यांचं पार्थिव पंजाबमधून आज सकाळीच दिल्ली इथं आणण्यात आलं आणि हे मन हेलावून टाकणारं होतं. शेजारीच कारिवडे येथील स्मशानभूमीत शासकीय इतमात अंत्यसंस्कार यानंतर करण्यात आले. त्यांच्या निधनानं कारिवडे गावावर शोककळा पसरली आहे. माजी सैनिक मोठ्या प्रमाणात कारिवडे गावात दाखल झाले होते, तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील निवासी जिल्हाधिकारी, सावंतवाडीचे प्रांताधिकारी आणि तहसीलदार देखील दाखल झाले होते.